नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्या नदीला पूर, किती पूर चालला बा. दुथडी भरून वावरेल नदी सगळी फुल एकदम. बा लोक भरपूर, बरेचसे लोक येऊ पाहायला. थोडं तर पुलावून जायला थोडंसं पाणी कमी आहे, नाही तर पुलावून सुद्धा पाणी गेलं असतं बघा. आपण व्हिडिओ बनवला नाही खूप दिवसाचा, पण माझा पूर आला, म्हणलं चला पूर पाहायला, तर दाखवतो तुम्हाला. हे बघा किती चाललं भरून, काय फुल एकदम गाड्या हे ते पाहायला येऊ एकदम जबरदस्त फुल पाणी एकदम. हे बघा इकडं फुल चालले नदी भरून. हे बघा इकडून पुरी विहीर आणि गिर सगळं. हा <laughs> पब्लिक, हे काय पब्लिक आगमन आहे पाहायला.
12 तास पाऊस,
24 तास, 12 नाही 24 तास पाऊस चालू आहे. <laughs> हे काय पुलावून खाली पाणी चाललंय बा, पुलावून सुद्धा खाली पाणी चाललंय. एवढा अप्रतिम असं म्हणजे खूप पाऊस पडला, कधी ना पाहिलेला असं पूर आहे बघा हा मित्रांनो. या आतापर्यंत तर मी काही बघितलं नव्हतं आजपर्यंत एवढा असं पूर. एकदम फुल पाणी आहे. हे बघा हे असं, हे बघा पुलावून जायला आलं बघा पाणी. व्हिडिओ कसा वाटला सांगा. <laughs> हे इकडे पोरं बोल राहिले, या म्हणते आप्पा इकडं. हे बघा पाऊस, हे बरेचसे आपले पोरं येईल इकडं पाऊस बघायला. हे बघा पोर एन्जॉय पण करू पोरं. हे बघा खूप आहे इकडं, याच्या दरडीच्या दरडी कोसळले बघा इकडं. हे इकडं झाड पडलं बघा नदीमध्ये. हे काय असं काय पाऊस असा भयानक. बघा पुलावून जायला आलं पाणी, थोडंच बाकी बा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो, चॅनल आपलं सबस्क्राईब करा. हे बघा लाकडाचे लाकडं येऊ राहिले हो. शेतामध्ये पाणी घुसलं, बरंचसं गर्दी आहे पुलावर.